ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे विशिष्ट अंतराने होणारे भ्रमण आणि त्यातून निर्माण होणारे योग मानवी जीवनावर मोठा प्रभाव टाकतात. सप्टेंबर महिन्यात तब्बल पन्नास वर्षांनंतर सूर्याच्या राशीमध्ये सिंह राशीत एक अत्यंत दुर्मिळ त्रिग्रही योग निर्माण होत आहे. ग्रहांचा राजकुमार बुध, सन्मान देणारा सूर्य आणि मनाचा प्रतिनिधी चंद्र हे तिन्ही ग्रह सिंह राशीत एकत्र येणार असल्याने हा विशेष योग बनणार आहे. या योगामुळे काही राशींच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची, संपत्तीत वाढ होण्याची आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. चला जाणून घेऊया कोणत्या भाग्यवान राशींना या त्रिग्रही योगाचा सर्वाधिक फायदा होणार आहे. सिंह राशी. त्रिग्रही योग सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, कारण हा योग थेट त्यांच्याच राशीत निर्माण होत आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल आणि समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. वैवाहिक जीवनात आनंद अनुभवायला मिळेल आणि भागीदारीच्या व्यवसायात मोठा नफा होण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबींमध्ये निर्णय तुमच्या बाजूने लागेल, ज्यामुळे दिलासा मिळेल. नोकरी आणि करिअरच्या दृष्टीनेही हा काळ शुभ आहे. तुम्हाला नवीन यश आणि संधी प्राप्त होतील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात, ज्यामुळे जीवनात नवीन अध्याय सुरू होईल. तुमची नेतृत्व क्षमता आणि निर्णय घेण्याची शक्ती वाढेल, ज्यामुळे सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कार्याची प्रशंसा करतील. दोन. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी हा त्रिग्रही योग अत्यंत अनुकूल सिद्ध होणार आहे, कारण हा योग त्यांच्या कुंडलीतील उत्पन्न आणि लाभाच्या स्थानामध्ये निर्माण होत आहे. यामुळे तुम्हाला केलेल्या गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे. त्यांना अभ्यासात उत्तम निकाल मिळतील. प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि नाते अधिक दृढ होईल. करिअरमध्ये नवीन यश मिळवण्याची संधी मिळेल. मिळालेल्या संधी ओळखा आणि त्यांचा पुरेपूर फायदा घ्या. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल आणि मुलांशी संबंधित काही आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. तीन. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी त्रिग्रही योग शुभ ठरणार आहे. हा योग त्यांच्या राशीच्या धन आणि वाणीच्या स्थानामध्ये दुसऱ्या भावात होणार आहे. यामुळे तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. अडकलेले पैसे परत मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. त्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे आणि नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करावा. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा निर्माण होईल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि प्रभावित होतील. वडीलधाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतील, ज्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. या त्रिग्रही योगामुळे काही राशींसाठी सुवर्णसंधी निर्माण होणार असून त्यांच्या जीवनात आर्थिक भरभराट, यश आणि प्रगतीचा काळ सुरू होऊ शकतो.